मंडळी, एका घरातल्या तीन बहिणी, दोन बहिणी आधीच मैदानात होत्या, पण तिसरी मात्र शांत होती, जी आतापर्यंत फक्त एक वकील म्हणून ओळखली जात होती. बाहेर गप्प, ना वक्तव्य, ना वाद, ना सत्तेची धडपड. पण आता तिनं सरळ अर्ज भरलाय, तोही निवडणुकीचा. आता तिनं थेट राजकारणाच्या मैदानात उडी घेतलीय आणि ही उडी निव्वळ बँकेपुरती मर्यादित राहील असं अजिबात वाटत नाही. कारण निवडणुकीचा अर्ज हा कधी कधी केवळ उमेदवारी नसतो, ते असतं राजकीय घराण्याच्या पुढील डावाचं संकेतवाचक पाऊल. अर्थात आपण बोलतोय गोपीनाथ मुंडे यांच्या तिसऱ्या कन्या यशश्री मुंडे यांच्या राजकीय एंट्रीबाबत. तुम्ही म्हणाल, आता विधानसभा लोकसभा झाल्या, मग हे सगळं झाल्यावर यशश्री मुंडेंची राजकारणात एंट्री कशी होतीये? तर कारण आहे वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचं. निवडणूक एका विभागापुरती मर्यादित असली तरी अधिकाराची आहे आणि हाच अधिकार भविष्याची गुरुकिल्ली ठरू शकतो. आणि यशश्री मुंडेंच्या राजकारणाची सुरुवात इतक्यात सहज त्यांची एंट्री होणं यामागे नक्कीच मुंडेंचा विचार असणार. म्हणूनच कशी होणार ही निवडणूक, गोपीनाथ मुंडे यांची तिसरी कन्या पंकजा प्रीतम मुंडेंची बहीण, या व्यतिरिक्त यशश्री मुंडे यांची ओळख काय, हे सगळं आणि आगामी राजकीय हालचालींचा मागोवा आपण आज या सविस्तर विश्लेषणातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय maharashtra. गोपीनाथ मुंडेंच्या तिसऱ्या कन्येच्या एंट्रीनं मराठवाड्याच्या राजकारणात खळबळ माजवली आहे. मंडळी, भाजपचे दिवंगत नेते आणि maharashtraच्या राजकारणावर गारूड निर्माण करणारे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या तिसऱ्या कन्या यशश्री मुंडे यांनी अखेर राजकारणाच्या दिशेनं आपलं पहिलं पाऊल उचललंय. यशश्री मुंडे या काहीशा संकुचित राजकीय क्षेत्रापासून दूर राहिलेल्या होत्या. पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे या दोघींच्या तुलनेत त्यांचा वावर मोजकाच होता. मात्र मागील काही दसरा मेळाव्यांमध्ये त्या व्यासपीठावर पंकजाताईंच्या शेजारी दिसल्या आणि तेव्हाच या चर्चा सुरू झाल्या की तिसरी कन्या देखील लवकरच राजकारणात प्रवेश करणार आहे. पण त्या चर्चा अल्पकाळ टिकल्या आणि पुन्हा त्या मागे सरकल्या. मात्र यशश्री मुंडेंनी वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी थेट उमेदवारी अर्ज दाखल करत चर्चांना पुन्हा केंद्रस्थानी आणलंय. ही निवडणूक केवळ आर्थिक संस्थेपुरती मर्यादित नाही, गेल्या अनेक वर्षांपासून ही बँक मुंडे कुटुंबाच्या प्रभावाखाली आहे. गोपीनाथ मुंडेंच्या पश्चात पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ निर्विवादपणे निवडून येत आहे. त्यामुळं या निवडणुकीत यशश्री मुंडेंचा प्रवेश म्हणजे पुढील राजकीय विस्तारासाठीचं पहिलं पाऊल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
आता गोपीनाथ मुंडे यांच्या तिसऱ्या कन्या आणि पंकजा आणि प्रीतम मुंडे यांची छोटी बहीण या पलीकडे जाऊन Yashashri Munde नेमक्या कोण आहेत असा प्रश्न अनेकांना पडणं साहजिक असतं, कारण राजकारणात हा विचार आधी केला जातो. तर यशस्वी या पेशाने वकील आहेत. अमेरिकेतील प्रसिद्ध कॉर्नेल विद्यापीठातून त्यांनी शिक्षण घेतलं असून प्रॉमिसिंग आशियाई विद्यार्थी म्हणून त्यांचा सन्मान देखील करण्यात आलाय. कॉर्नेल सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठात प्रवेश मिळणं हीच एक मोठी गोष्ट असते. मराठी माध्यमातून शिकलेल्या पंकजा आणि प्रीतम मुंडेंच्या तुलनेत यशस्वींची ही पार्श्वभूमी वेगळीच भासतीये. त्यामुळे त्यांचा दृष्टिकोनही अधिक आधुनिक, जागतिक आणि अभ्यासपूर्ण राहण्याची शक्यता आहे. त्यांनी आजवर राजकारणात कुठलीही सक्रिय भूमिका घेतलेली नसली तरी कुटुंबाच्या मागे उभं राहण्याचा संयमी आणि रणनीतिक दृष्टिकोन त्यांनी जपलेला दिसतो. आता येऊयात वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीवर, ज्यासाठी Yashashri Munde चर्चेत आहेत. तर वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळासाठी यंदा 17 जागांसाठी निवडणूक होणार असून त्यासाठी 71 अर्ज दाखल झालेत. त्यात Yashashri Munde आणि माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्या उमेदवारीमुळे या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय आणि ही निवडणूक 10 ऑगस्ट रोजी होणार असून 12 तारखेला मतमोजणी होणार आहे. यात सर्वसाधारण 12 जागा, अनुसूचित जाती 1 जागा, इतर मागासवर्गीय 1 जागा, भटक्या विमुक्त व विशेष मागास प्रवर्ग 1 जागा, महिला प्रतिनिधी 2 जागा अशी आरक्षण पद्धती आहे. यातच प्रीतम मुंडे आणि Yashashri Munde दोघीही महिला कोट्यातून थेट निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वी मुंडे कुटुंबानं साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करून राजकीय ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे आता बँक निवडणूक ही तशीच बिनविरोध होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यशस्वींचं रिंगणात येणं हे केवळ एका मुलीचं व्यक्तिमत्व नाही, तर एका घराण्याचा राजकीय पुनरुज्जीवनासाठी केलेला प्लॅन वाटतो. 2019च्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांची सक्रियता काहीशी कमी झाली. प्रीतम मुंडे यांनी खासदारकीनंतर राजकारणात फारशी सक्रिय भूमिका घेतलेली नाही. त्यातच बीडमधील भाजपचा प्रभाव क्षेत्र काहीसं ढासळतो आहे. अशातच तिसरी कन्या समोर आणून नव्या नेतृत्वाची तयारी केली जात असल्याची शक्यता बलवत्तर आहे. हे सगळं बघता यशस्वींची ही बँक एंट्री भविष्यातील विधानसभा, विधान परिषद किंवा खासदारकीसाठीचा पूर्वसुरी ठरू शकतो. तसंच या निवडणुकीद्वारे मुंडे कुटुंब पुन्हा एकदा एकसंघ असल्याचंही चित्र तयार करतंय. पंकजा आणि धनंजय मुंडेंमधील पूर्वीचा दुरावा कमी झाल्याचा सिग्नल मिळत असून ही निवडणूक ही त्याच पद्धतीने हाताळली जाण्याची शक्यता आहे. एकंदरीतच यशस्वी मुंडेंनी अर्ज भरला म्हणजे त्या राजकारणात आल्या असं म्हणणं अजून लवकर आहे, पण त्यांनी आपली उपस्थिती जाणवून दिली आहे हे मात्र निश्चित.
पुढच्या काळात त्या राजकीय भाषणं करतील का, थेट निवडणुका लढवतील का, की हे एक रणनीतिक प्लेसमेंट आहे, हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. एक मात्र नक्की, गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसा आता पुन्हा एकदा तीन बहिणींच्या त्रिकोणातून पुढे सरकणार आहे आणि या त्रिकोणातील तिसरा कोनाडा किती धारदार असेल हे ठरणार आहे पुढील राजकीय रणधुमाळीत. तुम्हाला यशस्वी मुंडेंच्या राजकीय एंट्री मागे कुठली कारणं सापडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका, कारण चर्चा तर झालीच पाहिजे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय maharashtra.